तर मी आज आले होते मावस बहिणीकडे. माझा होता सो श्रावणातला सोमवार दुसरा. तर आम्ही म्हटलं चला संगोबाला जाऊया. तर आम्ही जायचं ठरवलं, चहा वगैरे घेतला, आवरलं. तिची मैत्रिणी सोबत येणार होती, ती सोबत आली आणि आम्ही निघालो.
चाललोय आम्ही.
स्टँडवरून अगदी पंधरा मिनटाच्या अंतरावर, दहा ते पंधरा मिनटाच्या अंतरावर हरिपूर आहे. रिक्षा केली आणि आम्ही निघालो हरिपूरला जायला. तर ह्या मैत्रिणीला मी, म्हणजे माझ्या बहिणीच्या मैत्रिणीला मी फर्स्ट टाईम भेटले होते, पण असं वाटलं नाही की मी तिला पहिल्यांदाच भेटते. खूप छान स्वभाव आहे तिचा. तर रिक्षावाल्याने आम्हाला कमानीच्या अलीकडं सोडलं. तर ह्या मंदिराचा एक इतिहास आहे बरं का. तर ह्या मंदिराला संगमेश्वर हे नाव कसं पडलं, तर कृष्णा आणि वारणे या दोन नद्यांचा संगम इथं झालेला आहे आणि हे नदीकाठीच मंदिर वसलेलं आहे. आणि हे संगमेश्वराचं मंदिर म्हणून का संबोधलं जातं, तर संगमावरून याला संगमेश्वर हे नाव पडलं. तर संगमेश्वर मंदिराचा एक इतिहास पण आहे. तर राम जेव्हा वनवासात होते त्यावेळी ते इथे आले होते. त्या काळी हरिपूर हे दंडकारण्य म्हणून होते आणि श्रीराम प्रभूने काय केलं होतं, या दंडकारण्यात वास्तव्य केलं होतं काही काळ, अशी आख्यायिका आहे. तर आम्ही मंदिराच्या इथे आलो, तिलक लावला, फुलं वगैरे घेतली आणि आत मंदिरात प्रवेश केला. आणि हे मंदिर आहे ना, हे हेमाडपंथी या स्थापत्यकलेचा नमुना आहे. खूप छान मंदिर आहे, निसर्गरम्य वातावरणात वसलेलं आहे, नदी किनारा आहे. इथं खूप गर्दी होती बघा, जवळजवळ पाऊण तास आम्हाला रांगेत लागला आणि मग दर्शन मिळालं आम्हाला.
करायला लागली ती पोरगी ती पुढे जाऊन.
अश्विक अक्षय हलुंडी, अश्विक अरुण हलुंडी.
आम्ही दर्शन घेतलं, प्रदक्षिणा घातली, थोडा वेळ मंदिरात बसलो आणि मग बाहेर मंदिराच्या बाहेर पडलो. मंदिराच्या दोन्ही साईडनी, मंदिराच्या बाहेर दोन्ही साईडनी स्टॉल होते बघा, छान छान. तर हिला तायडीला बसायचं होतं नावेत, मला तशी भीती वाटत होती. आणि जवळजवळ इथं म्हणजे ह्या मंदिरात आणि नावेत बसण्याचा योग पस्तीस वर्षांनी आला होता.
म्हणजे आई कसं बघा, ज्यावेळेला गल्लीत, म्हणजे माझं माहेर सांगली ना, गल्लीत ज्यावेळेला बायकांचा ग्रुप असेल ना तेव्हाच आई सगळ्यांसोबत पाठवायची. आणि तेव्हा तेव्हाच नावेत बसली होती, अगदी लहान होते तेव्हा. त्यानंतर आता पस्तीस वर्षांनी नावेत बसण्याचा योग आला होता. भीती वाटत होती आणि मजाही येत होती. तर पर पर्सन त्यांना पन्नास रुपये घेतलं. आम्ही नावेत बसलो. तो सांगत होता की इथे म्हणजे ते संगम वारणेचा आणि कृष्णाचा झाला आहे असं असं, म्हणजे ती जागा तो दाखवत होता, सांगत होता. असं करत करत असं छान फेरी मारली त्यांनी. पंधरा वीस मिनटाची फेरी होती ती. मस्त आम्ही फोटो बिटो क्लिक केले. उतरलो आम्ही सगळे. कसं झालं होतं माहिती आहे का त्या दिवशी, अगदी बालपणात आम्ही गेलो होतो. म्हणजे आम्ही चाळीशीतले आहोत हे विसरून आम्ही बालपण जगत होतो. खूप भारी वाटत होतं. म्हणजे कुठलंही टेन्शन नाही, काही नाही, कुणाची बंधन नाही, असं असं झालं होतं. आणि ही तायडी आहे ना, तिच्या अंगात लय किडे आहेत बरं का. जास्त एन्जॉय करणारी ती एक, ती तिच्यामुळं आम्ही एन्जॉय केलं. तिला लय आवडतं असं एन्जॉय करायला. आता येता येता पण ती गप नाही आली, तर ते लहान मुलं वाजवतात बघा, पिपाणी का काय, तर तेच घेऊया म्हणून जाताना म्हणत होते, तेच घेऊया आपण. तिने घेतलं आणि ते वाजवायला दिलं आम्हाला. नाही म्हणे वाजवायचंच. आणि ती पिपाणी वाजवताना आजूबाजूची लोकं बघून आम्हाला हसत होती, म्हणजे काय हा प्रकार. थोडीशी खरेदी झाली, त्याने क्रॉक्स वगैरे घेतले. आम्ही भेळ, पाणीपुरी, पाण्यात बसलो, खूप एन्जॉय केलं.
कलर छान दिसतोय, बेज कलर. बेज कलर छान दिसतोय.
तुम्हाला ते फोटो पण बघा तुम्ही. म्हणजे पाणीपुरी खाल्ली, भेळ खाल्ली, मस्त पाळण्यात बसलो. मग ते क्लिक करायचं, शूटिंग करायचं राहून गेलं, कारण ॲक्च्युली ते लहानपण आम्ही जगत होतो. मग आम्ही शेअरिंगची रिक्षा केली आणि घरी जायला निघालो. पर पर्सन वीस रुपये दिले. सांगली बाहेर जे कोणी माझा व्हिडिओ बघत असतील तर नक्की ह्या प्लेसला तुम्ही व्हिजिट करा. खूप छान मंदिर आहे.